जय शिवराय मित्रांनो. भारतातल्या बंगालपासून दिल्लीपर्यंत आणि गुजरातपासून तामिळनाडूपर्यंत सगळ्या मोठ्या शहरातून, अगदी छोट्या छोट्या शहरातून देखील मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी लोकांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, हे तुम्ही पाहिलंच असेल. साधी हिंदी देखील न बोलणारे कित्येक लोक बांगलादेशी आहेत हे माहीत असताना, कळत असताना देखील आपण ती गोष्ट सहन करत असतो, कारण ते बांगलादेशी देखील असू शकतात आणि बंगाली देखील असू शकतात आणि बंगाली म्हणजे भारतीय, म्हणून आपण हे सहन करतो. त्यामुळे प्रत्येक वेळी आपण त्यावर ॲक्शन घ्यायला जात नाही. पण भारत सरकारनं आणि विशेषतः आसाम सरकारनं बांगलादेशींचा मुद्दा थोडा जास्त सिरियसली घ्यायचं ठरवलंय. तो सिरियसली घेतलाच पाहिजे, कारण कितीतरी कोटी बांगलादेशी लोक सध्या भारतात घुसलेले आहेत. बंगालमध्ये बांगलादेशच्या बॉर्डरला खेटून असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये, जसं की मालदा, मुर्शिदाबाद, इथं अनेक दंगली मागच्या काही वर्षांमध्ये होत आहेत आणि या दंगलींमध्ये हे बांगलादेशी लोक सहभागी आहेत असं तपास यंत्रणांनीच सांगितलेलं आहे. तरी देखील डोळे झाकून राहणं हे देशासाठी धोकादायक आहे. पण त्याचवेळी भारतातले काही राजकारणी लोक किंवा मानवतेचा पुळका आलेले काही लोक बांगलादेशी लोकांना भारतात राहायला देण्याचं समर्थन करतात. ही गोष्ट बघितली की तळपायाची आग मस्तकात जाते, कारण हे बांगलादेशी लोक इथं येऊन विष पेरण्याचं काम करतात आणि जे इथले भारतीय लोक आहेत, भारतीय मुस्लिम आहेत, त्यांच्याबद्दल चुकीची भावना समाजामध्ये निर्माण होते. त्यातच syeeda Hamid नावाच्या एका दिल्लीतल्या श्रीमंत वर्गातल्या बाईनं अतिशय चुकीचं स्टेटमेंट बांगलादेशी लोकांच्या बद्दल केल्यानं एक वाद सध्या देशभर निर्माण झालाय. तो वाद काय आहे, या syeeda Hamid या बाई कोण आहेत आणि त्या काय म्हणाल्या आहेत आणि त्यांच्या या वाक्याचा समाचार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 24 August 2025ला आसोम नागरिक संमिलन फोरम यांनी बोलवलेल्या एका कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून syeeda Hamid आसाममध्ये आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी बांगलादेशी देखील माणसंच आहेत ना, मग त्यांना या भूमीवर राहायला द्यायला काय हरकत आहे, त्यांनी काय आपला हक्क हिरावून घेतला नाही, अशा प्रकारचे स्टेटमेंट्स दिले होते. जी गोष्ट अत्यंत संतापजनक आहे. त्या स्टेटमेंटमध्ये त्या काय काय म्हणाल्या होत्या ते तुम्ही स्वतःच बघा.
उनको बांग्लादेशी और अच्छा, बांग्लादेशी बोलने में क्या गुनाह है? अरे भाई, बांग्लादेशी भी तो इंसान है. अरे, दुनिया इतनी बड़ी है, बांग्लादेशी भी हाँ यहाँ हो सकते हैं. किसी का राइट डिप्राइव तो नहीं कर रहे. अल्लाह ने ये धरती बनाई है इंसानों के लिए, ये हैवानों के लिए तो नहीं बनाई है. एक क़यामत है मुसलमानों पे.
इतक्या प्रचंड प्रमाणात एका अज्ञानातून केलेल्या या स्टेटमेंटमुळे सईदा हमीदबद्दल देशभरातून प्रचंड राग व्यक्त केला जातोय आणि तो व्यक्त होणं गरजेचं देखील आहे. भारतातल्या लोकांनी बांगलादेशी लोकांची पोट भरायचा काय मक्ता घेतलाय काय, हे मला समजत नाही. आणि जर संपूर्ण जग देवानं तयार केलं असेल तर बांगलादेशी लोकांनी खुशाल अमेरिकेत, युरोपमध्ये जावं आणि तिथं झक मारावी. भारतात येऊन इथलं खाऊन इथं दंगली करून या देशाचं नुकसान करू नये.
यावर आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी संताप व्यक्त केला आहे. ते म्हणाले की syeeda Hamid सारखे लोक जे गांधी परिवाराच्या अत्यंत जवळचे आहेत ते बांगलादेशी लोकांना भारतात घुसखोरी करण्यासाठी समर्थन करत आहेत आणि एक प्रकारे जिन्नांचं आसामला पाकिस्तानमध्ये घेऊन जाण्याचं अर्धवट राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं काम करत आहेत. अशाच लोकांच्यामुळे आसाममध्ये आसामी अस्मिता संपण्याच्या मार्गावर आहे. पण आम्हीही लचित बोरफुकन यांचे वारस आहोत आणि शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही आसामी अस्मितेचं, इथल्या संस्कृतीचं जपणूक करण्याचं काम करू. ज्यांना बांगलादेशी लोकांच्याबद्दल इतकं प्रेम आहे त्यांनी बांगलादेशींना खुशाल आपल्या घरात जागा करून द्यावी. आसाममध्ये बांगलादेशी लोकांना स्वीकारलं जाणार नाही, आजही नाही आणि कधीही नाही. याबद्दल बोलताना अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू म्हणाले की हा प्रश्न धर्माचा नाही तर हा भूमीचा प्रश्न आहे. त्याला धर्माचं राजकारण बनवलं जाऊ नये. आसामच्या लोकसंख्येचं गणित बिघडत चाललेलं आहे आणि ते जर अजून बिघडलं तर भारताच्या उत्तर पूर्वेतल्या इतर राज्यांचं अस्तित्व देखील धोक्यात येईल. किरण रिजिजू यांनी आरोप केला की राहुल गांधी आणि त्यांचे लोक बांगलादेशी लोकांना भारतात घुसवून त्यांना मतदार यादीत सामावून घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आसाममधल्या ऑल आसाम स्टुडंट्स युनियन म्हणजे आसू या संघटनेच्या उत्पल शर्मा यांनी देखील syeeda Hamid यांच्या या स्टेटमेंटवर टीका केली आहे. कोणताही शहाणा माणूस अशा प्रकारचं स्टेटमेंट देणार नाही जे आसामच्या विरोधी आहे असं त्यांनी म्हटलंय. syeeda Hamid जे बोलल्या ते चुकीचं आहेच, पण इथं प्रश्न हा निर्माण होतो की या syeeda Hamid आहेत तरी कोण आणि त्यांचा अधिकार तरी काय? तर syeeda Hamid या 82 वर्षाच्या आहेत. ख्वाजा गुलाम सईद्दीन यांच्या त्या कन्या आहेत. ख्वाजा गुलाम सईद्दीन हे एक काश्मीरी मुस्लिम होते आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री असणाऱ्या मौलाना अबुल कलाम आझाद यांचे ते निकटचे सहकारी होते. अबुल कलाम आझादांचे ते शिक्षण सचिव देखील होते. त्यामुळे सुरुवातीपासूनच syeeda Hamid या दिल्लीमध्ये राहिलेले आहेत, सत्तेच्या अतिशय जवळ राहिलेले आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या देखील त्या अतिशय जवळ आहेत असं मानलं जातं. 1997 ते 2000 या काळात syeeda Hamid यांना राष्ट्रीय महिला आयोगाच्या सदस्य म्हणून देखील नियुक्त करण्यात आलं होतं. 2004 साली केंद्रात मनमोहन सिंग यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी तेव्हाच्या नियोजन आयोगाच्या सदस्य म्हणून देखील syeeda Hamid यांची नेमणूक केली होती. 2007 साली काँग्रेसच्याच काळात syeeda Hamid यांना पद्मश्री सारखा अतिशय महत्त्वाचा पुरस्कार दिला होता. पण या syeeda Hamid यांचं असं कार्य काय आहे की त्यांना एवढा मोठा पुरस्कार द्यावा हा प्रश्न पडत राहतो. मौलाना अबुल कलाम आझाद यांच्यावर त्यांनी केलेलं संशोधन सोडून त्यांनी आयुष्यात काहीही महत्त्वाचं काम केलेलं मला तरी सापडलं नाही. पण फक्त दिल्लीतल्या प्रतिष्ठित घराण्यातील एक व्यक्ती, अर्थातच त्यांचं शिक्षण वगैरे चांगलं झालेलं आहे, त्यामुळं त्यांना सरकारनं मोठी मोठी पदं देऊन सेटल करायचं काम केलंय असं वाटत राहतं.
सध्या या syeeda Hamid National Foundation for Indian Women नावाची एक NGO चालवतात. याशिवाय हिंदूज फॉर ह्युमन राईट्स नावाच्या एका संस्थेच्या देखील त्या सदस्य आहेत. हा सगळा वाद चालू झाल्यानंतर त्यांनी परत एक स्टेटमेंट दिलंय आणि आपली बाजू क्लॅरिफाय करण्याचा प्रयत्न केलाय. पण ते सांगत असताना देखील त्या परत हेच सांगतात की बांगलादेशी म्हणजे जणू काय एखादी शिवी आहे असं आजकाल आपण समजतोय आणि असंच वागतोय. त्यांनाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे, ते देखील माणूस आहेत. तुम्ही त्यांच्याशी अशा प्रकारचं वर्तन करू शकत नाही. त्यांच्याशी बोला, चर्चा करा आणि त्यांना सन्मानाने त्यांच्या देशात पाठवून द्या. म्हणजे अशा प्रकारचे लोक देशापेक्षा धर्माला पुढे ठेवतात ही गोष्ट इथं स्पष्टपणे दिसायला लागते. कारण तसं नसतं तर त्यांना बांगलादेशी लोकांचा एवढा पुळका आलाच नसता. बांगलादेशी लोक भारतात येऊन जी घाण करतायत, इथल्या भारतातल्या मुस्लिम समाजाला बदनाम व्हावं लागतंय, हे या लोकांना कसं काय दिसत नाही? आणि ज्या लोकांनी भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर बांगलादेश स्वीकारला होता ते लोक ज्यांनी भारत स्वीकारला होता त्यांच्यापेक्षा वरचढ कसे काय ठरू शकतात किंवा समान तरी कसे काय ठरू शकतात, हा प्रश्न आम्हाला विचारावा वाटतो. हे बांगलादेशी लोक फक्त भारतातल्या हिंदूंचीच नव्हे तर इथल्या मुसलमानांची देखील भाकरी हिसकावून खातात, हे देखील यांना समजत नसावं. काँग्रेससारख्या पक्षाने अशा नालायक लोकांना आपल्या जवळ ठेवण्याची चूक भविष्यात तरी करू नये, अन्यथा काँग्रेसचे वाईट दिवस काही संपणार नाहीत. भारतात घुसलेल्या कितीतरी बांगलादेशी लोकांनी आता आधार कार्ड मिळवलेलं आहे, मतदान ओळखपत्र मिळवलेलं आहे आणि ते इथं कंप्लीट सेटल झालेले आहेत. या लोकांना या देशातून हाकलून काढणं ही अत्यंत गरजेची गोष्ट असताना एखाद्या व्यक्तीनं या लोकांचा जणू काही या देशावरती अधिकार आहे असं सांगणं ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे आणि हिचा शेवटपर्यंत विरोध केला पाहिजे, निषेध केला पाहिजे. ज्या मार्गानं शक्य त्या सर्व मार्गांनी ही वृत्ती ठेचून काढली पाहिजे. कारण देशापेक्षा कोणीही मोठा नाही. तुमचं राजकारण, तुमची आयडिओलॉजी तुमच्या घरात ठेवा, देशाचं हित कॉम्प्रोमाइज होता कामा नये, एवढंच मला सांगायचं आहे. बांगलादेशी लोकांच्या मुद्द्यावर भारत सरकारनं जास्त सिरियस व्हायला पाहिजे का आणि अशा प्रकारच्या भारतात राहणाऱ्या विकृती बद्दल भारतानं काहीतरी ठोस ॲक्शन घ्यायला पाहिजे का, काहीतरी याबद्दल उपाय करायला पाहिजे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. कारण तुमचं मत इथं महत्त्वाचं आहे, कारण आपण भारतीय आहोत आणि आपला हा देश आहे, आपला अधिकार आहे. जर कुठलाही बांगलादेशी येऊन जर आपला घास हिसकावून घेत असेल तर त्याचं तोंड फोडायचा अधिकार या देशातल्या नागरिकांना असायलाच पाहिजे, असं आमचं मत आहे. तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.